हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. आपल्या हिंदू संस्कृतीनुसार आपल्या प्रत्येकाच्या घरी देवतांची नित्यपूजा उपासना केली जाते. देवांची दररोज पूजा उपासना केल्याने घरामध्ये सुखशांती प्राप्त होते. घरातील वातावरणात देखील चैतन्य निर्माण होते. असं मानलं जातं की दररोज नित्य उपासना केल्याने घरातील दारिद्र्य, रोग आणि पीडांचे आणि पीडांचे हरण होते. आपल्या घरात होणारे क्लेश, वादविवाद देवपूजेमुळे टळत असतात. यामुळे घरोघरी देवतांची यथाशक्ती भक्तिभावाने पूजन केले जाते. मात्र देवपूजा करत असताना काही गोष्टींची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे देवतांची सदैव कृपादृष्टी आपल्यावर राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवपूजा करताना कोणत्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे, त्याचबरोबर काही जण उभ्याने देवपूजा करतात, तर उभ्या उभ्या केलेली देवपूजा शास्त्रमान्य आहे का, उभ्याने देवपूजा केलेली चालते का, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय असं लिहायला विसरू नका. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सध्याचं धावपळीचं युग आहे, प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या कामाधंद्यामध्ये बिझी असतो. तर अशा काय होतं की सकाळच्या धावपळीत आपण नाश्ता करतो आणि पूजा पटकन उरकतो. वास्तविक पाहता हे नेमके उलट केले पाहिजे. नाश्ता उरकला पाहिजे आणि देवपूजा केली पाहिजे. मात्र.
मात्र आपण नेमकं उलटं करतो, नाश्ता करतो आणि देवपूजा काही काही उरकून घेत असतो. वेळेचं गणित न जुळल्यानं देवाची द्वारी उभा क्षणभरी अशी आपली स्थिती असते. माऊलींनी आपली अवस्था जणू काही आधीच ओळखून ठेवली होती. मात्र त्यांचा सांगण्याचा उद्देश या अभंगात असा आहे की देवासमोर सर्वस्व अर्पण करून क्षणभर जरी शांत चित्ताने उभे राहिले तरी मुक्ती मिळेल. पण तो क्षणच आपल्याला गाठता येत नाही, आलाच तरी चित्त स्थिर ठेवता येत नाही. अशातच उभ्याने केलेली देवपूजा देवापर्यंत पोहोचत तरी असेल का, असा प्रश्न मनात तयार होतोच. तर चला जाणून घेऊया उभ्याने केलेली देवपूजा शास्त्रमान्य आहे का. आपल्या सनातन धर्मात उपासनेचे अनेक नियम सांगण्यात आलेले आहेत. प्रत्येक नियमाला विशेष असं महत्त्व आहे. जसं की देवपूजा ही शांतपणे जमिनीवर मांडी घालून बसतच केली पाहिजे. पण जागेच्या अडचणीमुळे अनेकांचे देव्हारे आता भिंतीवर लटकवलेले किंवा मग फर्निचर बनवलं असतं तर असं टेबल टाईप बनवलेलं असतं. गॅस, टेबल, स्टूलचा आधार घेऊन आपल्याला देव्हारे ठेवलेले दिसतात आणि देवासमोर उभं राहून झटपट पूजा उरकली जाते. पण तसं करणे शास्त्राला अमान्य आहे. मग पूजा करायची तरी कसे ते आपण आता जाणून घेऊया. पूजा उभ्यानी करायची की बसून?
आजही अनेक लोक उभं राहून देवी देवतांची पूजा करताना आपल्याला दिसतात. धार्मिक नियमांनुसार उभं राहून पूजा करू नये. देवघरासमोर आसन मांडून त्यावर मांडी घालून बसावे आणि शांत चित्ताने पूजेत मन गुंतवून देवाचे स्तोत्रपठण करत पूजा करावी, यालाच खरी देवपूजा म्हटली जातं. त्यामुळे पूजा ही नेहमी बसूनच करावी. उभ्याने केलेली देवपूजा शास्त्रमान्य नाही, त्यामुळे उभ्याने पूजा कधीही करू नये. उभ्या उभ्या केलेली पूजा देवापर्यंत पोहोचतच नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही जर उभ्याने देवपूजा करत असाल तर ते चुकीचं आहे. देवपूजा ही नेहमीच आसन टाकून त्यावर बसून केली पाहिजे. घरात जागेची अडचण किंवा वयोमानानुसार आपल्याला खाली बसता येत नाही म्हणून देवघर भिंतीवर लटकवणे योग्य नाही. देवघर जमिनीवरच असले पाहिजे. पूर्व पश्चिम दिशेला ठेवले पाहिजे. देवघराचे पावित्र्य देखील राखले जाईल अशा बेताने देवघराचा कोपरा आपण निवडला पाहिजे आणि देवघरासमोर आसन मांडूनच देवपूजा केली पाहिजे असं आपलं शास्त्र सांगतं. जागेअभावी भिंतीवर देवघर लटकवले असेल तर तसे न ठेवता भिंतीला जोडून एखादा कठडा करून घ्यावा आणि त्यावर देवघर ठेवावे, पण लटकवून देवघर ठेवायचं नाही. आणि देवपूजेला उपासनेसाठी मात्र जमिनीवरच आसन घेऊन बसावे. उभ्यानं पूजा केल्यानं नक्की काय होतं? उभं राहून पूजा करणे अयोग्य मानले जाते. त्यामुळे किंवा त्यामागे मुख्यतः शास्त्रीय कारणं आहेत, जसं की देवघरातील मूर्ती, निरांजन, दिवा यांचा वापर करताना जर कोणाचा धक्का लागला आणि हातातील मूर्ती, वस्तू जमिनीवर पडल्या, भंग पावल्या तर आपल्या श्रद्धेलाही धक्का बसतो. मनात शंका कुशंका येतात. देवाची आरती करताना हातात ताम्हण असेल किंवा दिवा असेल आणि अचानक तोल गेला तर ते जमिनीवर पडू शकते. कापडी सामान असेल तर ती वस्तू पेट घेऊ शकते. हे अपघात टाळण्यासाठी देवपूजा आपण बसून करावी. देवपूजा करताना अशा काही काही छोट्या गोष्टी आहेत की त्या आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घरातील देवघराला कळस नसावा. घरात देवपूजा करताना देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली असणे आवश्यक आहे. एखादी मूर्ती तुटलेली असेल तर तिची कधीही आपण पूजा करू नये. देवपूजेच्या वेळेस इतरांशी बोलायचं नाही. देवपूजा करण्यापूर्वी स्वतःच्या कपाळी गंध किंवा कुंकवाचा टिळा आपण आवश्यक लावला पाहिजे. शरीरशुद्धीसाठी भस्मलेपन करावे. देवांचे आसन आपल्या आसनापेक्षा जास्त उंचीचे असले पाहिजे. शंख घंटेशिवाय देवपूजा करू नये. देवघरातील शंखाला कधीही अक्षता व्हायच्या नाही. देवपूजेसाठी शिळे जल आणि शिळे फुले वापरायचे नाही. देवपूजेसाठी नेहमी आपल्या बागीचातून ताजे फुलं आणायचे आहे.
तुलसीपत्रे, तीर्थोदक शिळी असली तरी चालतात, याची काळजी घ्यायची. आपल्या तर्जनीने म्हणजे अंगठ्याजवळच्या बोटाने देवाला कधीही गंध लावायचा नाही किंवा एका दिव्यावरून दुसरा दिवा देखील प्रज्वलित करू नये. देवघरात देवांच्या फोटो आपण जेव्हा लावतात तर ते फोटो कधीही एकमेकांच्या समोर लावायचे नाही. देवांची आरती करताना निरांजन देवाच्या मस्तकावरून नेऊ नये. देवाच्या उजव्या बाजूस तुपाचा आणि डाव्या बाजूस तेलाचा दिवा लावावा, जर तुम्ही दोन दिवे लावत असतील तर. देवाला अर्पण करायचा जो नैवेद्य असतो तर त्या नैवेद्यावर नेहमी तुळशीपत्र ठेवायचं आणि मगच तो अर्पण करायचा. नैवेद्य दाखवताना देवापुढे पाण्याने भरलेला चौकोन काढून त्यावर तो नैवेद्य ठेवायचा असतो. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर तो जर तुम्ही स्वतः ग्रहण करणार असाल तर तो लगेच ग्रहण करायचा नाही, थोडा वेळ देवाजवळ ठेवायचा असतो. देवाला प्रदक्षिणा नेहमी विषम संख्येत घालावी. जागा नसेल प्रदक्षिणा घालण्यासाठी तर तुम्ही स्वतःभोवती देखील उजवीकडून डावीकडे असे गोल फिरू शकता. तर मंडळी, अशा काही काही छोट्या गोष्टी आहेत की त्या देवपूजा करताना आपण लक्षात ठेवला पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे देवपूजा उभ्याने करू नये, ती नेहमी बसूनच करावी. बरेच जण उभ्याने देवपूजा करत असतील तर आजपासून त्यांनी उभ्याने देवपूजा करणं सोडून द्यायचं आणि देवपूजा नेहमी बसून करावी, म्हणजे ती देवांपर्यंत पोहोचावी. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.